भरारी फाउंडेशन आयोजित बहिणाबाई महोत्सवाचे गुरुवारी संध्याकाळी खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी या उत्सवाचे उद्घाटन यावेळी केले आहे कार्यक्रमाच्या सुरुवातीला खेड पैठणीचा रांगोळी स्पर्धा चित्रकला स्पर्धा मेहंदी स्पर्धा यावेळी पार पडली या कार्यक्रमाप्रसंगी उद्योगपती रजनीकांत कोठारी बालचंद्र पाटील शैलेश मोरखडे मनोहर पाटील प्रशांत कोठारी कुशल गांधी सपन झुंझुनवाला सेवानिवृत्त अधीक्षक कृषी अधिकारी अनिल भोकरे बाळासाहेब सूर्यवंशी शैला चौधरी सचिन महाजन मोहित पाटील सागर पगारिया अक्षय सोनवणे रितेश लिमडा कृष्णा चव्हाण आकाश भावसार अभिषेक बोरसे मोहित पाटील विक्रांत चौधरी मंगेश पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन विनोद ढगे तर दीपक परदेशी यांनी प्रास्ताविक केले भरारी तर्फे गेल्या दहा वर्षापासून बैनाबाई महोत्सवाचे आयोजन यावेळी करण्यात येत असून या, या बैनाबाई महोत्सवात लोककला शायरी पोवाळा देशभक्तीपर गीते वही गायन भावगीते मराठी संस्कृतीचा फॅशन शो लोककलाबरोबरच शाळेल शालेय व महाविद्यालयीन कलावंत पाच दिवस आपली कला सादर करत असतात खाद्यपदार्थ खाद्यपदार्थ आणि विविध गृहउपयोगी वस्तूंचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले असून या बहिणाबाई महोत्सवाला जास्तीत जास्त जळगावकर नागरिकांनी भेट द्यावी असे आवाहन भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी यांनी यावेळी दिले आहे विविध क्षेत्रात यशस्वी कार्य करणाऱ्यांचा यावेळी बहिणाबाई पुरस्काराने गौरव करण्यात आला यामध्ये नवी मुंबई येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील यांचाही यावेळी गौरव करण्यात आला आज या ठिकाणी येण्यासाठी मला दीपकच माझं गेले एक महिन्यापासून बोलणं चालू होतं आणि मी त्यांना सांगितलं की तुमचा जो महोत्सव आहे हा या ठिकाणी मी पोलीस अधीक्षक असताना दोन हजार पंधराला सुरू झाला होता आणि त्याचा दहावं वर्ष म्हटलं मला निश्चितच यायला आवडेल आणि आज या ठिकाणी आल्यानंतर जो या ठिकाणी आपण ज्याला म्हणू की एक छोटंसं वृक्ष लाव छोटंसं रोपटं लावलं होतं त्याचं वटवृक्ष झालेलं आपण या ठिकाणी पाहतो आहोत आणि ह्या ठिकाणी आपण पाहिलं की ज्या ज्या व्यक्तींना पुरस्कार दिलेले आहेत ते त्या त्या क्षेत्रामधले दिग्गज व्यक्ती आहेत आणि ते ग्रासरूट ले ले लेवलपासून काम करतात पुरस्कार देणाऱ्यापेक्षा पुन्हा ज्याला मिळतो ते लोक जास्त महत्त्वाचे असतात आणि ज्या लोकांनी शून्यातून सुरुवात केलेली आहे छोट्या छोट्या गावातून जे लो लोक आलेले आहेत मग महिला बचत गट असू द्यात कुठल्या संस्था असू द्यात काही निसर्गासाठी काम करत आहेत काही हरितक्रांतीसाठी काम करतात वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी या ठिकाणी पुरस्कार दिलेले आहेत ज्यांना ज्यांना पुरस्कार दिले आहेत त्यांचं मी या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो त्यांना आमच्या पोलीस खात्यातल्या किरण पाटील यांचा देखील त्यांनी आज या ठिकाणी सत्कार केलेला आहे खरंतर पोलीस खात्यामध्ये काम करताना पोलीस होणं बरं तर कॉन्स्टेबल असू की पी एस आय की डीवाय एस पी फार अवघड काम असते परंतु ग्रामीण भागामध्ये त्यांनी त्यांची स्टोरी सांगितली शेतामध्ये त्यांनी ट्रॅक वगैरे करून त्यांनी जी गोष्टी केली मला वाटतं हे सगळ्यांसाठीच खूप मोठं उदाहरण ठरेल मी त्यांचं देखील या ठिकाणी खास अभिनंदन करतो जळगावला पोलीस अधीक्षक म्हणून काम करत असतो देखील मी नेहमी आमच्या सगळ्यांची चर्चा होते की या भागामध्ये डेव्हलपमेंट झाली पाहिजे या भागात वेगवेगळे प्रोजेक्ट आले पाहिजेत एम आय डी सी असतील इतर सगळे उद्योगधंदे असतील या सर्वांमध्ये जळगाव पुढे गेलं पाहिजे अशी आमची भूमिका होती साहजिकच कुठे काम करत असताना त्या भागाशी आपली एक नाळ जुळते त्या भागाशी आपली एक जवळीत निर्माण होते आणि त्या माध्यमातूनच आपल्याला असं वाटतं की या भागामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजेत चांगल्या गोष्टी या ठिकाणी घडण्यासाठी काय काय करता येईल ते सगळं या ठिकाणी झालं पाहिजे आता दीपक मी सांगितलं की त्याने दोनशे सहा स्टॉल या ठिकाणी केला आणि अडीचशे वेटिंगमध्ये मला ते खूप मोठी अचिव्हमेंट आहे असं मी या ठिकाणी माने म्हणजे या भागात खूप पोटेन्शियल आहे या पोटेन्शियलला चॅनलाईज करण्याची या ठिकाणी गरज आहे आणि या दुसरी दुसरी महत्त्वा पाहिजे महिलांचा उ सहभाग हा उत्स्फूर्त आहे जास्तीत जास्त महिला बचत गट असतील महिलांचे वेगवेगळे असोसिएशन्स असतील त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं आहे आणि हा महोत्सव या ठिकाणी चालणार आहे निश्चितच या भागातले डेव्हलपमेंट होईल या भागातले जे काही कलागुण असतील या भागात होणाऱ्या वस्तू असतील त्याचा प्रसार हा इतरत्र देखील झाला पाहिजे सर्वधूर भागामध्ये हा बहिणाबाई महोत्सव गेला पाहिजे अशा प्रकारची मला या ठिकाणी अपेक्षा आहे भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून दहा वर्षाच्या पर्वाचं जोरात उद्घाटन झालेलं आहे हजारोच्या वर महिला भगिनींची इथे उपस्थिती होती आणि मोठ्या प्रमाणावरती पहिल्याच दिवशी दहा हजारच्या वर लोकांनी इथे उपस्थिती दर्शवली आणि जळगावकरांच्या याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार मानतो येत्या पाच दिवसामध्ये आपण जळगावकरांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून यायचं आहे चला हवा करूया हा कार्यक्रम आपण उद्या ठेवलेला हो आहे आणि बरेचसे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम हे आपण बाहेरून बोलवलेले आहे आणि ते येणाऱ्या चार दिवसात होणार आहे दोनशे साठ स्टॉल इथे लागलेले त्यामध्ये बचत गट असतील किंवा छोट्या मोठ्या इंडस्ट्रीचे स्टॉल असतील इथे लागलेले आहे आणि भरपूर खरेदी करण्यासाठी इथे वाव आहे तर माझी जळगावकरांना विनंती आहे की बहिणाबाई महोत्सवाच्या दहाव्या पर्वाला आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित द्यायची आहे आणि दुसरा विषय असा की बैनाबाईंचे कवितेचं पुस्तक आणि भूजलपूरण भर बरा, पुनर्भरणचं एक डेमो एक सामाजिक जनजागृती म्हणून आपण इथे उभा केलेलं आहे तर माझी जळगावकरांना आणि खान्देशवास यांना विनंती आहे की पाच दिवसामध्ये आपण जरूर जरूर बैनाबाई महोत्सवाला यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो काय आकर्षण महोत्सवाचं आकर्षण हे चला हवा करूया आणि भारत गर्व हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने आपल्याला दिलेला आहे आणि ला भावना गडवी लावणी सम्राग्री असे वेगवेगळे प्रकारचे मोठे कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेले आहेत पंचेचाळीस शाळा जळगाव शहरातले इथे या महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहे हजारोच्या वर महिला इथे सहभागी झालेल्या आहेत तर माझी जळगावकरांना विनंती राहील की त्यांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून भेट द्यायची गेल्या दहा वर्षापासून आपण महिलांना एक महिला पुरस्कार देत असतो याच्या मागची भावना काय आहे काय सांगणार महिलांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये आणखी मोठं झालं पाहिजे आणि त्यामध्ये दुसऱ्यांना प्रेरणा मिळली पाहिजे जसं आम्ही एक ग्रामीण भागातून शेतकऱ्याची मुलगी जी मुंबईत आज पी एस आय आहे तिला आम्ही बहिणाबाईंच्या नावाने पुरस्कार दिला तर महिला मोठ्या झाल्या पाहिजे आर्थिक सक्षम झाल्या पाहिजे आणि देशाच्या वाटचालीमध्ये त्यांचाही हातभार लागला पाहिजे या बहिणाबाई महोत्सवाचं हे उद्दिष्ट आहे